हाय, तर आजचा व्हिडिओ आहे ना थोडा म्हणजे आजचा व्हिडिओमध्ये ना मी majhiolhak करून देणार आहे तुम्हाला. तर माझं नाव सारिका शेळके आहे आणि मी नगर जिल्ह्यात राहते. तर पुढे चालून मी तुम्हाला सांगेन की मी नगर जिल्ह्यात कुठल्या तालुक्यात आणि कुठल्या गावात राहते ते. तर आता सध्या मी तुम्हाला एवढंच सांगते की मी नगर जिल्ह्यात राहते. मला दोन मुलं आहेत. मुलाचं नाव शिवरुद्र आहे, तो सहावीला आहे आणि मुलीचं नाव शाश्वती आहे, तर ती दुसरीला आहे. माझं गाव इथंच आहे जवळ. आम्ही जिथं राहतो ना तिथूनच 5-6-7 किलोमीटर आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला majhiolhak करून दिली आणि आता मी यूट्यूबवर येण्याचं कारण सांगते. तर मी यूट्यूबवर येण्याचं कारण की म्हणजे मी पण बऱ्याचशा लेडीजचे व्हिडिओ बघत होते. आता मला पण म्हणजे आधी माहीत पण नव्हतं की यूट्यूबमधून असं आपण पैसे वगैरे कमवू शकतो, इन्कम वगैरे करू शकतो, असं आधी काहीच माहीत नव्हतं. तर असं म्हणजे प्रत्येकाचा मोटिव्ह तोच असतो की आपल्याला दोन पैसे कमवता आले पाहिजे ना, आपण काही पण करू पण त्यात आपल्याला दोन पैसे कमवता आले पाहिजे. तर माझा पण मोटिव्ह असाच आहे की मला यातून म्हणजे थोडीफार का होईना इन्कम मिळावी. तर त्याच हेतूने मी यूट्यूबवर आले. आणि यूट्यूबवर येण्यासाठी ना म्हणजे घरातल्यांचा सपोर्ट खूप गरजेचं आहे. तर माझ्या मिस्टरांचा मला फुल सपोर्ट आहे. म्हणजे ते म्हणतात की तुला जे करायचं ते कर तू, ते कधी मला अडवत नाही कोणत्या गोष्टीला. त्यामुळेच मग मी म्हटलं चला आपण यूट्यूब चॅनलच खोलूया. तर आणि माझे म्हणजे सासू सासरे त्यांचं पण काही नाही आहे. तर त्यामुळे मग मी हा डिसिजन घेतला की आपण यूट्यूब चॅनल बनवूया आणि घरातूनच काहीतरी करूया. कारण आता जॉब वगैरे करायचं म्हटलं तर बाहेर जायचं, मुलांकडे दुर्लक्ष होतं आणि आता जॉब पण काही सहजासहजी कुणाला भेटत नाही. त्यामुळे म्हटलं हाच बेस्ट पर्याय आहे. तर मग मी हा निर्णय घेतला. आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला नक्की लाईक करीत जा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करीत जा. तर आणि मला हे पण सांगा की तुम्हाला अजूनच्या व्हिडिओमध्ये म्हणजे कोणते कोणते बदल हवे आहेत किंवा माझी एडिटिंग कशी आहे ती, त्यात काही बदल हवे आहे का, तर ते पण तुम्ही मला सांगत जा. आणि बऱ्याचशे म्हणजे एक संगमनेरची लेडीज आहे, तिचं मी चॅनल बघत होते. तर फर्स्ट टाईम मी तिच्यापासूनच मला इन्स्पिरेशन मिळालं आणि त्याच वेळेस मी म्हणजे 2020 साली पहिल्यांदा तिचा व्हिडिओ बघितला होता की ती म्हणजे तिने यूट्यूबवरून कशी कमाई केली. तर त्या व्हिडिओनीच मी मोटिवेट झाले आणि तेव्हाच मी ना 2020मध्ये एक चॅनल बनवलं होतं, तर ते रेसिपीचं चॅनल होतं आणि त्यावेळेस आम्ही भाड्याच्या घरात पण होतो. माझी शाश्वती पण लहान होती, त्यामुळे मला त्या चॅनलकडे एवढं लक्ष देता आलं नाही आणि त्यावेळेस एवढा मला यूट्यूबचा अभ्यास पण नव्हता, तर त्यामुळे ते चॅनल एवढं ग्रो पण झालं नाही. एक पण म्हणजे बरेच मी 4-5 महिने प्रयत्न केला, त्याच्यावर बी बहुतेक 200 व्हिडिओ असतील, तर तो चॅनल काही एवढा ग्रोथ झाला नव्हता. तर आणि आजच्या चॅनलला म्हणजे आपल्या ह्या चॅनलला चांगला सपोर्ट आहे माझा तुमचा, तर त्याच्यामुळे हा चॅनल आहे ना, याला आहे ना vlogचं चॅनल आहे, पण याला आहे ना सपोर्ट आहे तुमचा खूप, कारण बरेचसे व्हिडिओ आहे ना, 1-2 व्हिडिओ तर 6K 6Kपर्यंत गेलेले आहेत आणि बाकीचे पण 1-2K असे झालेले आहेत. तर 1K 2K आणि 6K असा एक आपला डेली रुटीनचा व्हिडिओ येतो, तो 6Kपर्यंत गेला आहे. तर ह्या चॅनलला बऱ्यापैकी सपोर्ट आहे आणि हे जेवढे सबस्क्रायबर आपले 222 झाले ना आत्ता, ते पण म्हणजे असेच वाढलेले आहेत की मी असं कुणाला म्हणजे लई कुणाला सांगितलंच नाही की माझं चॅनल आहे आणि तुम्ही सबस्क्राईब करा. तर हे पण असे आपले म्हणजे जे जे यूट्यूबला बघतं ना त्यांनीच बघितलेले, त्यामुळे म्हणजे मला तरी वाटतं आहे की बऱ्यापैकी चॅनल ग्रो होतो आहे आपला. तर त्यामुळेच मग तर तुम्ही मला पुढं पण असं सपोर्ट करा आणि पटकन आपल्या चॅनलवर 1000 सबस्क्रायबर पूर्ण करून द्या आणि 4000 घंट्याचं वॉच टाईम पूर्ण करा, म्हणजे आपल्याला चॅनलला मॉनिटायझेशनची प्रोसेस करता येईल. तर मी माझ्या आपल्या ह्या चॅनलवर आहे ना डेली जे मी म्हणजे जे माझं रुटीन असतं, जे माझं कामं असतात, जे माझी दिनचर्या असते तेच मी तुमच्यासोबत शेअर करते, इतर दुसरं काहीही शेअर करत नाही. आणि जी माझी रिअल लाईफस्टाईल आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आत्ता ह्या घरात येऊन म्हणजे नवीन घरात येऊन 7 महिने झाले, 7-8 महिने झाले आम्हाला. जानेवारीमध्ये आलो होतो आम्ही, 7 महिने पूर्ण झाले आणि आता 8वा महिना लागला आहे. तर 1 जानेवारीलाच आलो होतो, नाही सॉरी 31 डिसेंबरला आलो होतो. आणि नंतर मग तरी पण काम चालूच होतं घराचं, कारण फर्निचर वगैरे राहिलं होतं. तर मग त्यावेळेस तर मी थंडी होती त्यावेळेस आणि त्यावेळेस जिन्यात ठेवला होता गॅस. तर थोडंसं अशी ही पण सांगते मी तुम्हाला. तर मी त्यावेळेस जिन्यात गॅस ठेवला होता आणि जिन्याच्या साईडने मागून तिकडून एक मोठं गेट आहे ना, तर त्या गेटने ना खूप असं वारं यायचं आतमध्ये, तर थंडी पण वाजायची खूप. तर महिनाभर मी तसंच राहिले आणि नंतर मग ते किचनचंच राहिलं होतं फर्निचर. तर मग नंतर ते एका महिन्यात किचनचं फर्निचर झालं आणि तोपर्यंत आम्ही तिथंच राहिलो. आणि मग नंतर मग नंतर पूर्ण फर्निचर झालं फेब्रुवारीच्याच म्हणजे जानेवारीच्या एंडिंगला आणि फेब्रुवारी स्टार्ट होतं सगळं फर्निचर झालं. मग मी तिकडं सगळं शिफ्ट करून घेतलं सामान किचनमध्ये आणि तोपर्यंत सगळं म्हणजे सगळे जे आपण भांडे वगैरे सगळे आपले असतात ते सगळे मी घासून क्लीन करून जे पलीकडच्या साईडचं बेडरूम आहे ना तिकडं ठेवले होते व्यवस्थित असे दिवाणवर झाकून, म्हणजे वरून त्याच्यावर साड्या वगैरे टाकून. तर ते पण असे मी इथं आल्याच्यानंतर ते सगळं काम केलं होतं. आणि त्याच्यानंतर मग नंतर मग झालं सेटल. तर असे करता करता 6-7 महिने निघून गेले. आता 8वा महिना लागला आणि इतके दिवस कसे निघून गेले कळालं पण नाही. तर आता मध्येच माझा पण बड्डे झाला आणि त्यांचा पण झाला आणि शाश्वतीचा बी झाला. आता 7/7/17 तिची जन्मतारीख आहे आणि आता शिवचा बड्डे येणार आहे. तर पहिले पहिले म्हणजे नवीन घरात सुरुवातीचे एक एक बड्डे पण आम्ही सेलिब्रेट केले आणि आता लास्टला फक्त शिवचा बड्डे येतो, तो 23 ऑगस्टला त्याचा बड्डे. तर त्याचा व्हिडिओ पण मी नक्की छान करेन तुमच्यासाठी. जे काम अजून राहिलेले आहेत, पडदे वगैरे लावायचे राहिलेले आहेत अजून, तर ह्या दिवाळीच्या आता आम्ही ते करून घेणार आहे. तर तुम्हाला home टूर पण बघायचं आहे. बऱ्याच लेडीजचे कमेंट आहे की home टूर दाखवा ताई, तर home टूर पण मी दाखवेन, पण आता सध्या नाही. थोडीशी अजून थोडंसं दिवाळीच्या वेळेस आपण जरा सजवतो ना घर, तर मग त्यावेळेस आहे ना मी home टूर पण करेन. बऱ्याचशा गोष्टी मला अजून घ्यायच्या आहेत, त्यामुळे मग म्हटलं home टूर थोडंसं नंतरच करावं. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्लीज कमेंट करून सांगा की आत्तापर्यंत आपण जे चॅनलवर व्हिडिओ टाकले ना त्यातला तुम्हाला सगळ्यात जास्त व्हिडिओ कोणता आवडला आणि तुमचे पण सजेशन सांगत जा की ताई तुझं इथं चुकतंय तिथं चुकतंय, म्हणजे मी त्यानुसार बदल पण करण्यात म्हणजे करेन त्यानुसार बदल मी. तर प्लीज तुम्ही ते पण सांगत जा मला आणि तुम्ही जे सांगता ते मी ऐकणार, कारण तुम्ही माझी फॅमिली आहेत आता. जशी माझे घरचे आहेत तसे तुम्ही पण माझी फॅमिलीच आहेत. यूट्यूबवर व्हायचं म्हणजे मग समोरच्यांना पण आपल्या फॅमिलीत आपण इन्क्लूड करून घेतो, कारण त्यांच्या सपोर्टमुळेच हे सगळं चालतं. तर त्यामुळे तुम्ही पण आता माझ्या फॅमिलीचं आहे, तर इथं चुकतं आहे किंवा तिथं चुकतं आहे किंवा तू हे चांगलं केलं आहे हे चांगलं नाही केलं, तर असं सगळं तुम्ही मला सांगत जा. तुम्ही मला सपोर्ट ठेवा आणि असेच आपले व्हिडिओ बघत जा. असंच म्हणजे आपल्या चॅनलला आणखीन ग्रो करण्यास मदत करा, सबस्क्रायबर वाढवा. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जर माझं काही चुकलं असेल तर प्लीज समजून घ्या आणि पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.